नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
लग्नासाठी जागा शोधताय? छोटे खाणी पार्टी करायची आहे किंवा फॅमिली सोबत जेवणाचा आनंद लुटायचा आहे? तर आता चिंता सोडा. आता आपल्या टिटवाळ्यात गुरवली रोडवरील काळू नदीच्या तीरावर नव्यानंच सुरू झालं आहे River Moon Resort family garden restaurant. इथं उपलब्ध आहे नाश्त्यासह व्हेज, नॉनव्हेज जेवणाची सोय. सोबत मुलांना खेळण्यासाठी खेळणी, त्याचबरोबर स्विमिंग पुलाचा आनंद घ्या. बर्थडे पार्टी, लग्नाचा वाढदिवस, मीटिंग, स्नेह मेळावा इत्यादी विविध कार्यक्रमांसाठी बँक्वेट हॉल, तर राहण्यासाठी AC, non AC रूमची व्यवस्था, तेही मोफत वायफायच्या सोयीसह. तेव्हा मग वाट कसली बघताय? आजच रिव्हर मून रिसॉर्टला भेट द्या. संपर्क 8169630204 किंवा 8828892278.
आदर्श जिल्हा परिषद शाळा पुरस्कार सन्मानित स्वच्छ व सुंदर जिल्हा परिषद शाळा डोंगरन्हावे. पत्रकार तसेच शिवराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य ठाणे जिल्हा अध्यक्ष शिवश्री राहुल गजानन बिराडे यांनी मुरबाड तालुक्यातील आपल्या डोंगरन्हावे गावातील आदर्श शाळा पुरस्कार सन्मानित जिल्हा परिषद शाळा डोंगरन्हावे या शाळेला नुकतीच भेट दिली. भेट देण्याचं महत्वाचं कारण सरकारच्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार 20 पट संख्येपेक्षा कमी विद्यार्थी असणाऱ्या शाळा बंद तसेच समायोजित करण्याचा निर्णय सरकारनं घेतला. या विरोधात मागील 3 वर्ष शिवराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य काम करत आहे. या शाळेच्या भेटीनुसार जिल्हा परिषदेच्या शाळेची पटसंख्या कशी वाढेल त्यासाठी शाळेचा परिसर, मुलांना पोषक आहार, मुलांचं आरोग्य, पाण्याची सोय, डिजिटल इंग्रजी शिक्षण, संस्कार आणि शिकवण कशी असावी हे सरकारला दाखवून पटवून देण्यासाठी की तुम्ही अशा प्रकारे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये उपाययोजना करून निर्माण करून द्या. शाळा तुम्हीच वाचवू शकता. येथे कष्टकरी, शेतकरी, गरिबांची पोरं शिकतात. आणि का शिकतात? कारण येथे लाखो रुपयांची फी नाही, पण लाखो रुपयांच्या पलीकडचं शिक्षण, संस्कार, शिकवण दिलं जातं. या शाळेसाठी, मुलांसाठी जे अतोनात मेहनत घेत आहेत ते या शाळेचे शिक्षक भास्कर पष्टे, नारद पडवळ, मंगला भोईर, ऋषाली सातपुते, संतोष उमावणे, रामू बाग आणि दामू आढारी या सर्व शिक्षकांचं त्यांनी मनापासून आभार व्यक्त केले. पत्रकार राहुल बिराडे यांनी सर्व मुलांच्या आई वडिलांना विनंती आणि आवाहन केलं की आपल्या मुलांना नक्की जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकवा, कारण जेव्हा तुम्ही आपल्या मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकवणार तेव्हाच या शाळा टिकणार आणि गरिबांची पोरं शिकणार.
नमस्कार. आज आपण अशा ठिकाणी उपस्थित आहोत ज्या ठिकाणी माझ्या आयुष्यातील शिक्षणाचा पाया रचला गेला. खरं तर या ठिकाणी लाखो रुपयाची फी नाही आहे, पण लाखो रुपयाच्या पलीकडचं शिक्षण, संस्कार आणि शिकवण याच ठिकाणी दिली जाते. आपण शहरांमधल्या काही शिक्षण संस्था पाहिल्या असतील ज्या ठिकाणी लाखो रुपये फी घेतात, पण ना त्या पद्धतीचं शिक्षण आहे, ना संस्कार आहेत, ना शिकवण आहे. खरी तर माझ्या तमाम आईवडिलांना विनंती आहे की आपल्या मुलांना जरूर, आपल्या मुलांना निश्चित जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकवा, कारण ते जेव्हा तुमच्या मुलांना तुम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये टाकणार, शिकवणार, तेव्हाच या शाळा टिकणार आणि गरिबाची पोरं शिकणार.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.